हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मी ॲडव्होकेट संदीप सरसे, RathodMPSC ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज 2 फेब्रुवारी 2025, आज Combine Group B चा पेपर झालेला आहे आणि त्या पेपरमध्ये जे काही राज्यघटनेचे प्रश्न विचारलेले आहेत, एकूण 15 प्रश्न, तर ते प्रश्न आपण या ठिकाणी त्याला मी तुम्हाला सोल्युशन सांगणार आहे. तसं पाहिलं तर पेपर होऊन गेल्यानंतर त्याचं उत्तर सांगणं किंवा सोल्युशन देणं ही काही चांगली बाब नाही, पण तरी पण विद्यार्थ्यांना बरेच वेळेस प्रश्न हे जे काही सोडवलेले आहेत त्याचं उत्तर कन्फर्म माहीत नसते, त्यामुळे आन्सर की येईपर्यंत त्यांची जरा स्थिती खराब होऊ शकते. त्यामुळं हा एक छोटासा प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळं जे काही राज्यघटनेचे प्रश्न आहेत त्याचे मी तुम्हाला उत्तर देणार आहे, तर सर्वांनी एकदा बघून घ्या, विश्लेषण पण सांगतो थोडक्या थोडक्यामध्ये आणि उत्तर पण सांगतो. ठीक आहे, चल तर पाहू मित्रांनो. पहिला प्रश्न जो आलेला आहे यामध्ये येस, बघा मित्रांनो, प्रश्न आहे मुन्शी अय्यंगार सूत्र कशाशी संबंधित आहे? हा प्रश्न राज्यघटनेशी संबंधित आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये ऑप्शन दिलेले बघा, कर समस्या, याबरोबर सांप्रदायिक समस्या, भाषा समस्या आणि वरीलपैकी एकही नाही. मित्रांनो, हा जर प्रश्न पाहिला तर ज्या आपली संविधान सभा होती, संविधान सभा, तर संविधान सभेमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये, सप्टेंबर 1949च्या दरम्यानची गोष्ट आहे, चर्चा चालू होती मित्रांनो आपल्या देशामध्ये, आणि ते चर्चा जी होती ती भाषेसंबंधी होती, म्हणजे हिंदी भाषा वगैरे, भारतात राष्ट्रभाषा कोणती असावी वगैरे, म्हणजे चर्चा चालू होती भाषेसंबंधी. आणि त्यासाठी मुन्शी अय्यंगार सूत्र जे आहे ते सूत्र वापरण्यात आलं आणि बेसिकली भाषा समस्या जी आहे ती भाषा समस्या जी आहे या ठिकाणी दूर करण्यात आली. म्हणून संविधान सभेतल्या चर्चेच्या दरम्यानचं सूत्र आहे मित्रांनो. प्रश्न विचारलेला आहे, सोपा आहे पण थोडंसं डिटेलमध्ये गेलेलं आहे याच्यामध्ये, कारण एवढं इझी दिसायला इझी प्रश्न आहे पण एवढं म्हणजे सोपा जरी असला तर कुठं सहसा पाहायला मिळत नाही, कुठल्या पुस्तकामध्ये वाचायला मिळत नाही राज्यघटनेच्या सुद्धा. त्यामुळे हा प्रश्न लक्षात ठेवा, उत्तर याच बरोबर आहे भाषा समस्या मित्रांनो. यानंतर पुढे पाहू आपण पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आणि ती आहे भारतीय संविधानात खालील अनुच्छेदानुसार निर्वाचन आयोगाची तरतूद केली आहे, म्हणजे इलेक्शन कमिशन. अलीकडचं लोकसभा इलेक्शन झालेले मित्रांनो, आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या लेजिस्लेटिव्ह असेंब्लीचे जे काय इलेक्शन झालेले आहे, त्यामुळे हा प्रश्न विचारलेला आहे. सर्वांना माहिती आहे, सिंगल लाईन प्रश्न आहे 324. 324 मध्ये केंद्रीय निवडणूक आयोग आहे आणि केंद्रीय निवडणूक आयोग लोकसभा, राज्यसभा सोबत राज्याच्या विधानसभा, विधान परिषद, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती या सर्वांचे जे काही इलेक्शन आहे ते घेण्याचं काम केंद्रीय निवडणूक आयोग करतो मित्रांनो. राज्याचा निवडणूक आयोग असतो, पण राज्याचा निवडणूक आयोग जो आहे तो राज्याचा निवडणूक आयोग हा सहसा पंचायत राजचे इलेक्शन जे घेतो हे लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणून केंद्राचा इलेक्शन कमिशन जे आहे 324 मध्ये तरतूद केलेली आहे आणि केंद्राच्या निवडणुकीसंबंधी 324 ते 329 केंद्राच्या निवडणूक आयोगासंबंधी राज्यघटनेत आर्टिकल आहे. त्यामध्ये 324 मध्ये केंद्रीय निवडणूक आयोग आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, जे विधानसभेचे इलेक्शन सुद्धा घेतात. तर हे सोपा प्रश्न, साधा प्रश्न आलेला होता मित्रांनो. हे 308 राज्यघटनेच्या दुरुस्ती संबंधी आहे, हे 256 केंद्राच्या संबंधामध्ये आहे, अनुच्छेद 150, ठीक आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. अनुच्छेद 150 च्या कॅग संबंधी आहे, आपल्याला माहिती असायला पाहिजे थोडक्यात थोडक्यामध्ये. यानंतर भारतातील पहिल्या महिला मुख्य निर्वाचन आयुक्त कोण होते? निर्वाचन आयुक्त म्हणजे इलेक्शन कमिशन संबंधी प्रश्न आहे मित्रांनो. तर या ठिकाणी VS Ramadevi जे आहेत मित्रांनो, या भारतातल्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मुख्य निर्वाचन आयुक्त होते, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढे आहे घटनेतील अनुच्छेद 154 प्रमाणे घटनेने राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार कोणाकडे सोपवलेले आहे? हा प्रश्न पहिले पण आला मित्रांनो, अनेक वेळेस प्रश्न आलेला आहे. 154, 153 जर बघितलं, 152, 153 हे बघा लक्षात ठेवा मित्रांनो, 153, 154, 155 हे सगळे आर्टिकल जे मित्रांनो हे राज्यपालासंबंधी आहे. कारण मुख्यमंत्री वगैरे कधी येतात? 163, 164 नंतर मुख्यमंत्री येतात, या दरम्यान मुख्यमंत्री. 165 मध्ये महाधिवक्ता मित्रांनो. म्हणून 154 जे आहे ते 154 मध्ये तरतूद केली आहे, लक्षात ठेवा. 101, 148 ते 151 पर्यंत कॅग आहेत आपल्या राज्यघटनेमध्ये, बरोबर. 152 मध्ये राज्य शब्दाची व्याख्या आहे, 153 मध्ये राज्यपाल पद तरतूद आहे 153, 154 मध्ये राज्याचे सर्वाधिकार राज्यपालाच्या नावावर आहे, अशी तरतूद आहे मित्रांनो. त्यामुळे हा प्रश्न अनेक वेळेस विचारलेला आहे. तो उत्तराचं राज्यपाल आहे, काही चुकण्याचा याच्यामध्ये प्रश्न येत नाही, लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती डॅश डॅशद्वारे होते. जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती कोणाद्वारे होते म्हटलेलं आहे बघा, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशाद्वारे होते, राज्य लोकसेवा आयोग, ठीक आहे, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे राज्यपाल.
आता बघा, लक्षात ठेवा मित्रांनो, जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती जी आहे त्याच्यामध्ये पद आहेत, म्हणजे ज्याला आपण डीजे म्हणतो, ठीक आहे. डीजे म्हणजे डिस्ट्रिक्ट जज, जिल्हा न्यायाधीश. आणि दुसरं एक असतं JMFC, JMFC, हे दोन्ही जजच आहेत, पण हे जिल्हा न्यायाधीश आहेत, खालचे जिल्हा न्यायाधीश नाही, लक्षात ठेवा. हे मॅजिस्ट्रेट आहेत. जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये पद राहते, मॅजिस्ट्रेट पद आहे मित्रांनो. पण इथे प्रश्न कशा संबंधित? जिल्हा न्यायाधीश. उदाहरणामध्ये काय म्हटलं? डिस्ट्रिक्ट जज म्हटलं, म्हणजे डीजे संबंधित प्रश्न आहे, ठीक आहे. आता डीजे यांची परीक्षा एमपीएससी घेते, हे पण सत्य लक्षात ठेवा मित्रांनो. डीजे पदासाठी एमपीएससी काय होते? परीक्षा घेते. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारला? जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती डॅशद्वारे होते असा प्रश्न आहे. नियुक्ती म्हटलं, अपॉइंटमेंट, लक्षात ठेवा मित्रांनो, ठीक आहे. निवड कोण करते? जिल्हा न्यायाधीशाची निवड कोण करते असा जर प्रश्न असता, सिलेक्शन कोण करते, सिलेक्शन कोण करते असं जर म्हटलं असतं, उत्तर हे राहिलं असतं. डिस्ट्रिक्ट जजचं सिलेक्शन कोण करतं? उत्तर आहे एमपीएससी या ठिकाणी. जर प्रश्न तसा असता तर बरं, उदाहरण सांगतोय मी, पण प्रश्न काय आहे? अपॉइंटमेंट म्हटलेला आहे. अपॉइंटमेंट करण्याचा अधिकार कोणाला आहे म्हटलं तर राज्यपालाला आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणून याचं उत्तर काय राहील? राज्यपाल. लक्षात मित्रांनो, तर डीजेची अपॉइंटमेंट करण्याचा अधिकार राज्यपालाला आहे. हा, हायकोर्टच्या सल्ल्यानुसारच काम केलं जातं त्या गोष्टी. उत्तर हायकोर्ट पण वाटू शकते, पण हायकोर्टला पॉवर आहे, राज्यपालाचे अधिकार आहे. म्हणून जिल्हा न्यायाधीशाची अपॉइंटमेंट करण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार कोणाला आहे? राज्यपालाला आहे. आणि सिलेक्शन करण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार कोणाला आहे? राज्य लोकसेवा आयोगाला आहे. हे लक्षात ठेवा मित्रांनो, त्यामुळे प्रश्न चुकू शकतो. अपॉइंटमेंट आणि सिलेक्शन यामध्ये फरक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न मित्रांनो, घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये प्रत्येक उच्च न्यायालय अभिलेख न्यायालय असेल असे स्पष्ट करण्यात आलेलं आहे? मित्रांनो, सर्वोच्च न्यायालय जे आहे, ज्याला सुप्रीम कोर्ट म्हणतो, सुप्रीम कोर्ट सुद्धा अभिलेख न्यायालय असतं राज्यघटनेच्या कलम 129 खाली. सुप्रीम कोर्टला अभिलेख न्यायालय म्हणतात. अगदी त्याप्रमाणे उच्च न्यायालय जे आहे, उच्च न्यायालय सुद्धा काय आहे? अभिलेख न्यायालय म्हणून काम करतं. तर कोणत्या कलमामध्ये करतं? लक्षात ठेवा, 215 मध्ये. अभिलेख न्यायालय म्हणजे दोन प्रकारचे त्याचे अर्थ निघतात मित्रांनो. अभिलेख न्यायालयाचे काय अर्थ निघतात? पहिला अर्थ निघतो, उच्च न्यायालय जे काही निकाल देईल ते निकाल जे असतात ते रेकॉर्ड म्हणून ठेवले जातात, अभिलेख म्हणून ठेवले जातात. अभिलेख म्हणजे रेकॉर्ड म्हणून. अभिलेख हा शब्द रेकॉर्डचा मराठी मिनिंग आहे, फक्त स्टँडर्ड मध्ये आहे. अभिलेख म्हणजे नोंद ठेवणे, रेकॉर्ड ठेवणे. आणि ते रेकॉर्ड ठेवलं जाते की ते निकाल जो आहे, हायकोर्टने दिलेला निकाल जो असतो, ठीक आहे, रिपोर्टेड जजमेंट जे आहे हायकोर्टचं, ते पूर्ण राज्यभर काय असते? बाइंडिंग असते. सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना, लोकांना, कार्यालयांना, बाकीच्या न्यायालयांना हे बाइंडिंग असतं, ठीक आहे. त्या जजमेंटचा आपण वापर करू शकतो कुठं पण. आपल्याला जर अडथळा येत असेल किंवा हायकोर्टनं असं म्हटलेलं आहे, तर तुम्हाला ते ऐकावं लागेल, कारण हायकोर्टचा आदेश आहे. ठीक आहे, किंवा जिल्हा न्यायालयाला पण सांगू शकतो हायकोर्टनं असा असा निकाल दिलेला आहे, त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येतं, त्याला अभिलेख न्यायालय म्हणतात. असं सुप्रीम कोर्टचा पण आहे. सुप्रीम कोर्टचा निकाल भारतभर लागू होईल या ठिकाणी, हायकोर्टचा त्या राज्यभर लागू होईल. हे झालं पहिला मिनिंग. दुसरा मिनिंग काय होतो अभिलेखचा? दुसरा मिनिंग होतो की हायकोर्ट काय करू शकतं, न्यायालयाच्या अपमानासंबंधी अवमानासंबंधी शिक्षा देऊ शकते, जिल्हा न्यायालयाच्या अवमानासंबंधी शिक्षा देऊ शकते, स्वतःच्या अवमानासंबंधी शिक्षा देऊ शकते. त्याचे दोन अर्थ होतात, स्वतःच्या अवमानासंबंधी शिक्षा देणे आणि त्याचे स्वतःचे निकाल जे हायकोर्टचे जे आहेत, सन्माननीय न्यायालयाचे जे काही निकाल आहेत ते निकाल स्वतः जे दिले असतात ते रेकॉर्ड केले जातात, अभिलेख करून ठेवले जातात आणि ते भविष्यामध्ये जसं त्याचा उपयोग करतात तसा उपयोग त्याचा करता येतो. त्या ठिकाणी आपण पूर्ण राज्यभर वापरू शकतो ते निकाल. असा याचा अर्थ आहे. कलम 215 मध्ये तरतूद आहे. हे या ठिकाणी ध्यानात ठेवा. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये प्रत्येक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशासाठी राज्यसभेत जागा वाटपाबाबत तरतूद आहे? बघा, भारताच्या राज्यघटनेमध्ये मूळ संविधानामध्ये एकूण 8 परिशिष्ट होते, 8 अनुसूच्या होत्या. ठीक आहे, आता सध्या हे वाढून म्हणजे 1951 मध्ये एक नवी अनुसूची आली, त्यानंतर 1985 च्या दरम्यान एक 10वी अनुसूची आली आणि 1993 मध्ये 11 आणि 12वी पंचायत संबंधी वगैरे अनुसूची आल्या. त्या ठिकाणी बघा चौथी अनुसूचीमध्ये त्याचा प्रश्न काय उत्तर काय, चौथी अनुसूची चौथी राज्यसभेच्या जागाचं वाटप केलेलं आहे. केंद्राला जागा किती असतील, महाराष्ट्राला किती असतील, राज्यांना किती असतील. जसे की महाराष्ट्राच्या 19 जागा जे आहेत ते जागा जातात कुठं राज्यसभेमध्ये, 19 खासदार राज्यसभेमध्ये जातात. हे परिशिष्ट 4 मध्ये सांगितलेलं आहे, हे इथं लक्षात राहू द्या मित्रांनो, बरोबर आहे. चल, सोपे सोपे प्रश्न आहेत. कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये ग्रामसभेला संवैधानिक दर्जा प्राप्त झाला? आपण पंचायत शिकलेला आहे, संडे संडेला पंचायत शिकवलं मी, सगळे प्रश्न याच्यामध्ये कव्हर झालेले आहेत. ठीक आहे, तो कोणत्या घटना ग्रामसभेला संवैधानिक दर्जा प्राप्त केलेला आहे? तर उत्तर याचं काय आहे? ग्रामसभा म्हटलं की 73 आहे. बघा, ग्रामपंचायत, ग्रामसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद हे येतात 73व्या घटना दुरुस्तीमध्ये. नगरपालिका, महानगरपालिका, कटक मंडळे, औद्योगिक परिषदा, नगरपंचायत यांच्यासाठी 74वी घटना दुरुस्ती. ठीक आहे, उत्तर काय आहे? संवैधानिक दर्जा मिळाला 73व्या घटना दुरुस्तीनं, हे आपण पाहिलेलं आहे, लक्षात ठेवा.
भारतीय संसदेबाबत खालीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहे? स्वातंत्र्यानंतरची तात्पुरती संसद ही एक सदनी होती. बरोबर आहे मित्रांनो. स्वातंत्र्यानंतर राज्यघटना लागू होईपर्यंत आपली संसद जी आहे, म्हणजे सांगायचा मुद्दा असा, आपली संविधान सभा जी आहे, संविधान सभा भारताची पहिली संसद होती. संविधान सभा काय करायची? संविधान सभा दोन काम करायची, देशासाठी कायदे निर्मिती, त्या टायमाला ती संसद म्हणून काम करायची एक सदनी, आणि मग संविधान सभा अजून संविधान लिहिण्यासाठी काम करायची. संविधान सभा जेव्हा संसद म्हणून काम करायची, गवा अध्यक्ष असायचे, आणि जेव्हा संविधान सभा संविधान लिहिण्याचं काम करायची तो राजेंद्र प्रसाद अध्यक्ष असायचे. तर पहिलं स्टेटमेंट हे बरोबर आहे. राज्यसभेच्या सदस्याचा कार्यकाळ हा अमेरिकन सिनेटच्या सदस्याप्रमाणे आहे. बघा, आपल्या इथल्या सदस्याचा कार्यकाळ कसा आहे मित्रांनो? इथल्या सदस्याचा कार्यकाळ आहे ते म्हणजे सदस्याचा कार्यकाळ 6 वर्षाप्रमाणे आहे. ठीक आहे, सदस्याचा कार्यकाळ जो आहे तो 6 वर्षाप्रमाणे आहे आणि दर 2 वर्षांनी जे आहे, दर 2 वर्ष, बरोबर आहे, दर 2 वर्षांनी एक तर सदस्य शरद होतात आणि तेवढे सदस्य जे आहेत त्या ठिकाणी घेतले जातात. तर अमेरिकेमध्ये असंच आहे मित्रांनो, त्यामुळे ए आणि बी हे उत्तर दोन्ही बरोबर आहे मित्रांनो. फक्त अमेरिकेच्या राज्यसभेमध्ये आपल्या राज्यसभेमध्ये एकच फरक आहे. भारतात राज्यसभेचे मेंबर जे इनडायरेक्ट निवडून जातात, तिथं डायरेक्ट निवडून येतात, हा फरक लक्षात ठेवा. राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदात पंचायत राज संबंधित असलेल्या जिल्हा पंचायत, ग्रामपंचायत, मध्यस्तर गाव इत्यादी शब्दाची व्याख्या दिलेली आहे. आता विचारलं बघा, 73व्या घटनादुरुस्तीनं एकमेव अशी घटनादुरुस्तीनं एक 50च्या आसपास कलम जे आहे 243 वर टाकलेली आहे. ए बी सी डी, त्याच्यानंतर A Z Z D Z Z D Z C, ठीक आहे, ते 243 वर टाकलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे सगळ्या व्याख्या जे 243 कलम मध्ये ए बी सी डी मध्ये दिलेल्या आहे, बाकीच्या कलमाचा काही समावेश या ठिकाणी होत नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो. खालील विधाने लक्षात घ्या. सध्या भारतीय राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये 22 भाषा नमूद केलेल्या आहेत. त्यापैकी कोकणी आणि नेपाळी या भाषा समावेश 92वी घटना दुरुस्ती अधिनियम 2003 नुसार करण्यात आली. मित्रांनो, पहिलं उत्तर बरोबर आहे, 22 भाषा आहेत हे बरोबर आहे, आणि 2 भाषा टाकले ते बरोबर आहे, पण 92व्या घटना दुरुस्ती टाकलं हे चूक आहे मित्रांनो. त्यामुळे सेकंड स्टेटमेंट हे रॉंग आहे. 71व्या घटना दुरुस्ती टाकलेला आहे 92 मध्ये, त्याच्यामुळे हे उत्तर चूक आहे. याचं उत्तर बघा विधान योग्य आहे म्हणाले, याचं पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे, हे ध्यानात ठेवा मित्रांनो.
बघा मित्रांनो, ग्रामपंचायतीचे संघटन हा विषय भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेदात आहे. राज्यघटनेच्या कलम 40 मध्ये आहे. हे सांगितले ग्रामपंचायत संघटन DPSP मध्ये येतं मित्रांनो, कलम 40 मध्ये उल्लेख याचा केलेला आहे, सर्वांनाच माहिती आहे तुम्हाला. भारतीय राज्यघटनेच्या घटनेतील कोणत्या अनुच्छेद राज्य विधिमंडळ संबंधित, म्हणजे राज्य विधिमंडळ संबंधित बघा, हे मूलभूत हक्क आहे, ठीक आहे, 380 काय संबंध नाही, हे मूलभूत हक्क आहे, उत्तर आहे 168. ठीक आहे, 168 69 पासून राज्य विधिमंडळ चालू होतं मित्रांनो, त्यामुळे उत्तर आहे याचं 168 असं उत्तर आहे मित्रांनो. राज्य महाधिवक्त्याची निवड करण्याचा अधिकार खालील कोणाला आहे? ठीक आहे, तर अधिकार कोणाला? राज्यपालाला. मी आता सांगितलं 165 कलम राज्यघटनेत आहे. केंद्रामध्ये महान्यायवादी जसं आहे, केंद्रामध्ये महान्यायवादी आहे, तसं राज्यामध्ये महाधिवक्ता राज्यपाल त्यांची अपॉइंटमेंट करतात, हे ध्यानात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, सिलेक्शन पॉवर करण्याचा अधिकार त्यांनाच आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये काय म्हटलेलं आहे? द्विगृही विधिमंडळ आहे, म्हणजे दोन विधानसभा विधान परिषद पण आहे असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये कुठं कुठं आहे बघा मित्रांनो, कुठल्या कुठल्या राज्यात आहे बघा. पहिलं उत्तर येणार नाही या ठिकाणी, कारण या ठिकाणी हे दोन बरोबर आहे, हे बरोबर आहे, पण हे बरोबर नाही, बाकीचे चुकलं. या ठिकाणी महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश, आसाम हे नाही, त्यामुळे हे चुकलं, हे पण नाही. इथं बरोबर बघा या ठिकाणी कर्नाटक, महाराष्ट्र हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, त्रिपुरा नाही, चुकलं, म्हणजे चौथं बरोबर आहे. आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश हे करेक्ट आहे. अशा पद्धतीनं कुठं कुठं द्विगृही विधिमंडळ आहे यासाठी प्रश्न विचारलेला आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. चला, अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी राज्यघटनेचे जवळपास 15 ते 16 प्रश्न आलेले आहेत, तर ते थोडक्यामध्ये उत्तर सांगितले. आयोगाचा आन्सर की येईलच, पण हे उत्तर जवळपास 99.99% बरोबर आहे मित्रांनो, याच्यामध्ये काही कुठली चूक नाही. सर्वांनी आन्सर की आपली चेक करून घ्या आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी RATHOD MPSC ACADEMYच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. यानंतरचे जे काही पुढे इकॉनॉमिक्स आहे तो व्हिडिओ थोड्या वेळामध्ये अपलोड होईल मित्रांनो. Thank you, धन्यवाद, thank you मित्रांनो, thank you.